नमस्कार मित्रांनो, भावसागर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आपण डोक्याला टिळा का लावतो आणि डोक्याला टिळा लावून आपल्याला काय फायदा होतो. भारताशिवाय कपाळावर टिळा किंवा गंध लावणे ही प्रथा कुठेही नाही. आपल्या हिंदू रूढी परंपरा खूपच प्राचीन आहेत. असे मानले जाते की मनुष्याच्या कपाळाच्या मध्यावर विष्णुदेवांचे निवासस्थान असते आणि टिळा त्याच ठिकाणी लावला जातो. टिळा लावणे आई भगवतीच्या आराधनेशीही संलग्न आहे. आपण कपाळावर टिळा लावतो, परंतु आपल्या मनात हा प्रश्न नेहमी पडतो की टिळा लावल्याने नेमका काय फायदा होतो? टिळा लावला तर आपण चांगले दिसतो म्हणून लावतात की त्यात काही धार्मिक व वैज्ञानिक कारणही आहे? खरे तर टिळा लावण्यामागे वैज्ञानिक कारण तर आहेच, परंतु त्याबरोबर इतरांविषयी मंगलकामनाही असते. शक्यतो चंदन, कुंकू, माती, हळद आणि भस्म इत्यादींचा वापर टिळा लावण्यासाठी केला जातो. जर कोणाला टिळा लावण्याचा फायदा हवा असेल परंतु इतरांना तो दिसू नये असे वाटत असेल तर अशा स्थितीत ती व्यक्ती कपाळावर पाण्याचा टिळा लावू शकते, असा उपाय शास्त्रात दिला गेला आहे. टिळ्याचे आपल्या जीवनात खूपच महत्त्व आहे. कितीतरी शुभ कार्यात, धार्मिक कार्यात, युद्धाच्या प्रसंगी मंगलकामना म्हणून टिळा लावण्याची पद्धत आहे. आमच्या संस्कृतीत कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने होते. त्याप्रमाणेच टिळा लावल्याशिवाय कोणत्याही पूजेची सुरुवात केली जात नाही. धर्ममान्यतेनुसार सुन्या कपाळाला अशुभ व असुरक्षित मानले जाते. आजही सैनिक जेव्हा शत्रूशी लढाई करण्यासाठी सीमेवर जातात त्यापूर्वी आई, बहीण किंवा पत्नी त्याला टिळा लावते व औक्षण करते. यात्रेला निघण्यापूर्वीही टिळा लावणे शुभ समजले जाते. टिळ्याला विजय तिलकही सांगितले जाते. भारतीय संस्कृतीत जेव्हा कोणतेही शुभ कार्य, यात्रा, परीक्षा, धार्मिक कार्य करायचे असेल तर ते पूर्णत्वास जावे म्हणून आधी टिळा लावला जातो. कपाळावर टिळा लावून हे कार्य निर्विघ्नपणे पार पडावे अशी कामना केली जाते. देवीची पूजा पूर्ण झाली की कपाळावर टिळा लावला जातो. टिळ्याला देवीच्या आशीर्वादाचे प्रतीकही मानले जाते. टिळा लावल्याने व्यक्तिमत्व खुलून दिसते. टिळा लावण्याचा मनोवैज्ञानिक परिणाम घडून येतो, कारण त्यामुळे व्यक्तीचा आत्मविश्वास व आत्मबल वाढीस लागते. आज्ञाचक्रावर टिळा लावल्याने आज्ञाचक्राला नियमित रूपाने उत्तेजना मिळत राहते. यामुळे व्यक्ती ऊर्जावान, तणावमुक्त, दूरदर्शी व विवेकशील राहते. ती व्यक्ती इतरांपेक्षा जास्त समजदार असते. टिळा लावल्याने मनाला शांतता मिळते. मेंदूत सेराटोनिन आणि बीटा एंडोर्फिनचा स्राव संतुलित पद्धतीने होत राहतो, ज्यामुळे निराशा दूर होऊन मनात उत्साह संचारतो. हा उत्साह ती व्यक्ती चांगल्या कामांमध्ये वापरते. यामुळे डोकेदुखीचा त्रासही कमी होतो.
हळदीचा टिळा लावल्याने त्वचा शुद्ध होते. हळदीत अँटीबॅक्टेरियल तत्व असतात, जे आपल्याला रोगमुक्त करतात. धार्मिक मान्यतेनुसार चंदनाचा टिळा लावल्याने मनुष्याच्या पापांचा नाश होतो. लोकांना संकटांपासून मुक्तता मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार टिळा लावल्याने ग्रहांची शांती होते. असेही मानले जाते की चंदनाचा टिळा लावणाऱ्या व्यक्तीचे घर अन्नधान्याने भरलेले असते व त्याच्या सौभाग्यातही वाढ होते. स्त्रिया लाल कुंकवाचा टिळा लावतात. लाल रंग ऊर्जा व शक्तीचे प्रतीक मानले जाते. टिळा लावल्याने स्त्रीच्या सौंदर्यात भर पडते. टिळा लावणे म्हणजेच देवीची आराधना करणे होय. कपाळावर नियमित टिळा लावल्याने मनुष्याला शांतीची अनुभूती येते. टिळा आपले कितीतरी मानसिक रोगांपासूनही संरक्षण करते. प्रत्येक बोटाने टिळा लावण्याचेही आपले एक शास्त्र आहे. ज्यांना मोक्षप्राप्तीची इच्छा असेल त्यांनी अंगठ्याने टिळा लावावा. शत्रूचा नाश करायचा असेल तर अंगठ्या शेजारचे बोट म्हणजेच तर्जनीने टिळा लावावा. धनवान होण्याची इच्छा असेल तर मधल्या बोटाने टिळा लावावा. सुखशांती हवी असेल तर अनामिका म्हणजेच करंगळीच्या शेजारील बोटाने टिळा लावावा. देवी देवतांना मधल्या बोटाने टिळा लावला जातो. उत्तर भारतात आदर सत्कार करण्यासाठी टिळा लावून औक्षण करण्याची पद्धत आहे. हिंदू परंपरेत टिळा लावणे हे एक धार्मिक कार्य समजले जाते. प्रत्येक शुभ कार्यप्रसंगी टिळा लावणे म्हणजे प्रसन्नता, सात्विकता आणि सफलतेचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही महत्त्वपूर्ण कार्यासाठी किंवा परीक्षेसाठी बाहेर पडताना हळद, चंदन किंवा कुंकवाचा टिळा कपाळावर लावला जातो. तीर्थस्थानांवर देवदर्शन झाले की कपाळावर टिळा लावून शुभकामना दिल्या जातात. ही सर्व माहिती ऐकून तुम्हाला हे समजले असेल की टिळा का लावावा व त्याचे काय महत्त्व आहे. तर कामावर निघण्यापूर्वी चंदनाचा टिळा लावून घराबाहेर पडणे खूप शुभ समजले जाते.